एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती, इयत्ता 5वी, भाग 1. परिसर अभ्यास भाग 2 यामधील पाठ पहिला, इतिहास म्हणजे काय? 1.1 इतिहास म्हणजे भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र. 1.2 इतिहासाची शास्त्रीय पद्धत. 1.3 इतिहास आणि आपण. 1.4 भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता आपण 1.1 इतिहास भूतकाळातील घटनांचे ज्ञान करून देणारे शास्त्र पाहूया. गेल्या वर्षी चौथ्या इयत्तेत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आणि त्यांचे स्वराज्य स्थापनेचे कार्य यांचा अभ्यास केला. शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वीचा काळ म्हणजे आजपासून सुमारे 400 वर्षापूर्वीचा काळ. यालाच आपण 400 वर्षे जुना किंवा 400 वर्षापूर्वी होऊन गेलेला काळ असेही म्हणू शकतो. आपण व्यवहाराच्या सोयीसाठी काळाचे वेगवेगळ्या पद्धतीने भाग पाडत असतो. आत्ता, थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळानंतर किंवा आज, काल, उद्या किंवा या वर्षी, पुढील वर्षी इत्यादी शब्दप्रयोग करताना आपल्या नकळत आपण मनातल्या मनात काळ मोजत असतो. यामध्ये आत्ता, आज, या वर्षी इत्यादी शब्दांनी लक्षात येणारा काळ म्हणजे वर्तमान काळ. थोड्या वेळापूर्वी, काल, गेल्या वर्षी इत्यादी शब्द भूतकाळ दर्शवतात. थोड्या वेळानंतर, उद्या, पुढील वर्षी इत्यादी शब्दांनी भविष्यकाळ समजतो. निघून गेलेला क्षण हा भूतकाळ असतो. आत्ताचा चालू क्षण हा वर्तमान काळ असतो. भविष्यकाळ हा अजून यायचा असतो. भूतकाळात अनेक घटना घडून गेलेल्या असतात. उदाहरणार्थ, आज आपले वय 10 वर्ष असेल तर आपल्या जन्माची घटना भूतकाळात 10 वर्षापूर्वी घडली असा त्याचा अर्थ होईल. त्याचप्रमाणे 10 वर्षांनी म्हणजे भविष्य काळात आपले वय 20 वर्ष असेल. आपल्या जन्मदिवसापासून आजपर्यंतचा म्हणजे निघून गेलेला काळ हा आपला म्हणजे एका व्यक्तीच्या आयुष्यातील भूतकाळ होय. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. बघा, आता हे चित्र तुम्ही बघा.
यामध्ये ह्या बाळाचं चित्र दाखवलेलं आहे. तो आहे भूतकाळ. जन्मदिवस आहे 10 वर्षापूर्वी. 10 वर्षापूर्वी हे बाळ होतं आणि आता 10 वर्षाचा झाल्यानंतर बघा वर्तमान काळ. आम्ही 10 वर्षाचे आहोत म्हणजे आज रोजी मी किती वर्षाचा आहे? 10 वर्षाचा आहे असा याचा अर्थ होतो. भविष्यकाळ आम्ही 20 वर्षाचे होऊ. किती वर्षांनी? 10 वर्षांनी. जर आपण आज 10 वर्षाचे आहेत तर त्याच्या 10 वर्षांनी आपण किती वर्षाचं होणार? 20 वर्षाचं होणार. 1.2 इतिहासाची शास्त्रीय पद्धत. इयत्ता तिसरी व चौथीमध्ये परिसर अभ्यास या विषयाच्या पाठ्यपुस्तकात आपल्याला वेगवेगळ्या शास्त्रांची ओळख झालेली आहे. कोणताही पुरावा प्रत्यक्ष प्रयोगांच्या कसोट्यांवर पुन्हा पुन्हा तपासून पाहता येणे हे या सर्व शास्त्रांचे वैशिष्ट्य असते. प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. आपल्या जन्मापासून अनेक गोष्टी आपल्याला माहीत नसतात. असे असले तरी आजी, आजोबा, आई वडील इत्यादी माणसे आपल्याला आपल्या लहानपणच्या गमतीजमती गोष्टी सांगत असतात. त्या गोष्टी त्यांच्या आठवणीत असतात. एकाच गोष्टीची आठवण वेगवेगळ्या व्यक्ती सांगतात तेव्हा त्यांच्या सांगण्यामध्ये थोडाफार फरक असू शकतो. यावेळेस नेमके बरोबर कोण असा प्रश्न आपल्याला पडतो. नेमके बरोबर कोण हे ठरवण्यासाठी सांगितल्या गेलेल्या गोष्टींची बारकाईने तपासणी करावी लागते. भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसते. त्यामुळे इतिहास मांडण्याची पद्धत इतर शास्त्रांपेक्षा वेगळी आहे. असे असले तरी त्यातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. त्यासाठी आवश्यकता असेल तर इतर शास्त्रांची मदत घेतली जाते. हे सर्व विचारात घेऊन इतिहास हे एक शास्त्र आहे असे म्हटले जाते. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिता येत नाही किंवा लिहिला जात नाही. आता ही इतिहासाची साधने आहेत. बघा, ही पूर्वीची साधनं आहेत. भांडी, वेगवेगळ्या आकारची भांडी या चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहेत. त्याच्या खाली आहे ताम्रपट.
बाजूला आहे नाणी. अशा प्रकारची नाणी पूर्वी होती. आणि याच्या खाली आहे ग्रंथ व हस्तलिखित, ही या पद्धतीची होती. प्राचीन वस्तू, वास्तू, शिल्पे, भांडी, नाणी, कोरीव लेख, ताम्रपट, ग्रंथ, हस्तलिखिते, लोकांच्या स्मरणात असलेल्या कथा, कहाण्या, लोकगीते इत्यादींना इतिहासाची साधने असे म्हणतात. या साधनांचे भौतिक, लिखित आणि मौखिक असे तीन प्रकार असतात. भूतकाळात नेमके काय आणि कसे घडले याचा शोध घेण्यासाठी या साधनांमधून मिळणाऱ्या पुराव्यांच्या खरेखोटेपणाची कसून तपासणी केली जाते. कसोटीला उतरलेल्या पुराव्यांच्या आधारे भूतकाळातील घटना क्रमवार जुळवून इतिहासाची मांडणी केली जाते. ही शास्त्रीय पद्धत होय. 1.3 इतिहास आणि आपण. शास्त्रांच्या अभ्यासामुळे आपल्याला अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात. उदाहरणार्थ पर्यावरणशास्त्र. पर्यावरणशास्त्र ज्याप्रमाणे पर्यावरणाची हानी, प्रदूषण यासारखे प्रश्न आणि त्यावरचे उपाय यांचा अभ्यास करते, त्याप्रमाणे प्रत्येक शास्त्र आपापल्या विषयाचा अभ्यास करते. इतिहास भूतकाळातील घटनांचा अभ्यास करतो. माणसाच्या व्यक्तिगत किंवा सामूहिक कृतींच्या परिणामातून मानवी समाजाच्या प्रगतीसाठी पोषक किंवा हानिकारक वातावरण निर्माण होत असते. त्याचा परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावर होत असतो. उदाहरणार्थ, एखाद्या गावातील लोक एकजुटीने एकमेकांच्या साहाय्याने जेव्हा सगळी कामे पार पाडतात तेव्हा गावाचा विकास उत्तम रीतीने होतो. परंतु गावातील लोकांमध्ये काही कारणामुळे एकजूट झाली नाही तर मात्र गावाच्या विकासामध्ये अडथळे निर्माण होतात. भूतकाळातील मानवी समाजाचे विचार, कृती आणि कृतींचे परिणाम यांचा शोध घेऊन अनेक प्रश्नांची उत्तरे इतिहास शोधतो. इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय, अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. वर्तमान काळात आपण कसे वागल्याने भविष्यकाळ चांगल्या प्रकारे घडवता येईल हेही इतिहासाच्या अभ्यासातून समजते. भूतकाळात होऊन गेलेल्या थोर व्यक्तींच्या चरित्रातून स्फूर्ती आणि प्रेरणा मिळवून देण्याचे कार्यही इतिहास करतो. इतिहासामुळे आपली आणि इतर संस्कृती यांच्यात झालेली देवाणघेवाण आणि मानवी संस्कृतीच्या विकासाची वाटचाल समजते. तसेच माणसांच्या जीवनपद्धतीत कसे बदल होत गेले हे सुद्धा समजून घेता येते. प्रत्येक गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा स्वतंत्र इतिहास असतो. तसेच पृथ्वी, पृथ्वीवरील डोंगर, जलाशय, प्राणीसृष्टी, माणूस या सर्वांचा स्वतंत्र इतिहास आहे. प्रत्येक शास्त्रही स्वतःचा इतिहास असतो. त्यांच्या आधारे मानवी संस्कृतीत महत्त्वाचे बदल घडवून आणणाऱ्या अनेक शास्त्रीय शोधांची आणि ते शोध लावणाऱ्या शास्त्रज्ञांची माहिती आपल्याला मिळते. 1.4 भूतकाळ आणि भविष्यकाळ. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ हे विविध घटनांच्या अखंड साखळीने जोडलेले असतात. उदाहरणार्थ, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतीयांनी इंग्रज सरकारविरुद्ध लढा दिला, ही एक ऐतिहासिक कृती आहे. त्यामुळे 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला असे म्हणता येईल की स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. आपल्या आसपास घडणाऱ्या अनेक घटना अशा पद्धतीने आपण पूर्वी केलेल्या कृतीशी जोडलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला हेही कळते की पूर्वी केलेल्या म्हणजे भूतकाळातील कृतींवर भविष्यकाळ अवलंबून असतो. इतिहासाच्या अभ्यासातून आपण हे शिकतो. उदाहरणार्थ, फार वर्षापूर्वीच्या काळी मानवाने आसपासच्या परिसरात उपलब्ध असलेल्या साहित्यातून हत्यारे निर्माण करण्याची कला आत्मसात केली. अग्नीचा वापर कसा करावा हे शिकून घेतले. बघा, या चित्रामध्ये तुम्हाला भूतकाळातील अग्नीचा शोध कसा लागला आणि त्याचं तंत्रज्ञान कसं विकसित झालं ते या चित्रावरून तुम्हाला समजेल. त्याने पुढे चाकाचा शोध लावला. पुढच्या पिढ्यांनी अशा गोष्टींमध्ये भर घातली. मानवाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासाच्या जोडीने तंत्रज्ञानही विकसित होत गेले. ही प्रक्रिया अजूनही अखंडपणे सुरूच आहे. भूतकाळातील शोधांच्या आधारानेच पुढचे नवनवीन शोध लावणे शक्य झाले. आता तुम्ही ह्या चित्राचं नीट निरीक्षण करा. ही तीन मुलं काय पाहत असतील बरं सांगा? काय पाहतायत ते? संगणकाचं निरीक्षण करत आहे. आणि त्याच्या खाली वर्तमान काळातील शोध आणि तंत्रज्ञान याच्यामध्ये नंतर अग्नीचा शोध लागलेला आहे आणि काय पेटवलेली दिसते? चूल पेटवलेली आहे आणि त्याच्यावर स्वयंपाक चालू आहे. आणि बाजूला जी पेटी आहे ती कोणती पेटी आहे माहिती आहे का तुम्हाला? सौर ऊर्जेची पेटी आहे. सूर्याच्या उष्णतेवर अन्न शिजवण्याची प्रक्रिया या पेटीद्वारे केली जाते.